मित्रांनो, मी आपला मित्र yogesh darekar. तर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील कन्नड तालुका असेल किंवा वैजापूर तालुका असेल, कन्नड सोयबा सोयगाव विधानसभा मतदारसंघ असेल, तर मित्रांनो या मतदारसंघामध्ये रात्री अतिवृष्टी झालेली आहे. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं कोट्यावधीचं जे नुकसान झालेलं आहे मित्रांनो, याच्याकडे सरकार काही पंचनामे करायच्या स्थितीत नाही. सरकार काही शेतकऱ्यावर लक्ष देत नाही मित्रांनो, कारण की शेतकऱ्यांनी जी विमे काढलेली मित्रांनो, मक्काचे असन, कपाशीचे असन, तर शेतकऱ्यांनी पहिले जे निकष होते ते निकष बंद करून तुमचा माल विकल्यावर त्यावर तुमचा निकष धरला जाणार आहे. हे शेतकऱ्याला हे सरकार शेतकऱ्याच्या पाठीशी नाही मित्रांनो. शेतकरी हवालदिल झालेला आहे की नुकसान होऊनसुद्धा नुकसान शेतकरी नोंदण्याच्या याच्यात नाही मित्रांनो. तर तुम्हाला नुकसान नोंदण्यासाठी जो हेल्पलाईन नंबर दिला होता एक चार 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 सात या नंबरवर सुद्धा आता त्यांच्या अधिकारी कॉल उचल्याच्या स्थितीत नाही. तर शेतकरी हवालदिल, शेतकऱ्याला मरण्याच्या दारामध्ये उभा आहे, तरी बी सरकार शेतकऱ्याला भरपाई, शेतकऱ्याची दुष्काळ जाहीर केला पाहिजे मित्रांनो. दुष्काळ जाहीर केल्याशिवाय शेतकऱ्याला पर्याय नाही. शेतकऱ्याच्या पाठीमागे जर सरकार उभं राहत नाही तर हे सरकारला बी शेतकरी दाखवून देतील मित्रांनो. पावर आहे तर पावर आहे, ती मनगत काही खोटी नाही. अतिवृष्टीमुळे जे नुकसान झालेलं आहे मित्रांनो, ते नुकसान श शब्दामध्ये सांगाजोगं नाही. या सरकारला काहीतरी जागा आली पाहिजे मित्रांनो. तुम्ही आता मागं बघता, हे जो कन्नड तालुक्यामधील खेडेगावामधला डॅम आहे, शिरसगाव खेडेगाव बंधारा, तर हा डॅम रात्री ओव्हरफ्लो झाला होता मित्रांनो. आतासुद्धा गुडघ्याच्या वर पाण्याची स्थिती आहे या डॅमची. आणि जे माझी स्वतःची जी कपाशी मित्रांनो, त्या कपाशीमधून दोन चार मोटरीचं पाणी वाहत आहे. काही सत्य घटना आहे. तर शेतकऱ्याला ही विमा भरपाई, नुकसान भरपाई तात्काळ मिळावी यासाठी श शेत सरकारकडे मागणी मित्रांनो. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जो व्हिडिओ निर्देश सरकारकडं च्या कानावर गेला पाहिजे मित्रांनो.